sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीत शहर विकास आघाडीत भारतीय जनता पार्टी अशी लढत होत आहे. मतदान सुरू असताना पालकमंत्री नितेश राणे यांनी शहरातील भाजपा बूथवर मंगळवारी सकाळी आढावा घेतला. दरम्यान कणकवली पोस्ट ऑफिस समोर असलेल्या भाजपा बूथवर पालकमंत्री नितेश राणे दाखल झाले. त्यावेळी शहर विकास आघाडीच्या बूथवर भेटीसाठी आलेले माजी आमदार राजन तेली, ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख सतीश सावंत समोरासमोर आले. तेव्हा मंत्री नितेश राणे व माजी आमदार राजन तेली, सतीश सावंत यांच्यात हस्तांदोलन झाले. या निवडणुकीत टोकाचे आरोप प्रत्यारोप या नेत्यांमध्ये होऊन देखील मतदानाशिवाय एकमेकांमध्ये हस्तांदोलन करत राजकारणापलीकडे मैत्रीपूर्ण लढतीची महाराष्ट्रातील संस्कृतीचे दर्शन घडविले.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.